नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी यापूर्वी जर आपण फॉर्म भरलेला असेल आणि त्या फॉर्ममध्ये काही चूक झाली असेल किंवा त्या फॉर्ममध्ये काही आपल्याला नवीन ॲड करायचं असेल तर आता आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही. तर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पूर्वी भरलेला फॉर्म नक्कीच दुरुस्त करू शकता किंवा त्याच्यामध्ये काही नवीन माहिती ॲड करू शकता. तर ते कसं करायचं ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये नारी शक्ती ॲप काय करायचं आहे, ओपन करायचं आहे. नारी शक्ती ॲप ओपन केल्यानंतर आपण नेहमीप्रमाणे लॉग इनसाठी जातो, पण लॉग इन करण्यापूर्वी आपल्याला थोडंसं थांबायचं आहे. तर आपल्याला काय करायचं, प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि नारी शक्ती ॲप हे नवीन अपडेशन आलेलं आहे ते आपण अपडेट करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपण नारी शक्ती ॲप सर्च केल्यानंतर पाहिजे अपडेट दिसत आहे आपल्याला, तर अपडेट करून घेऊया आपण. अपडेट केल्यानंतर पहा, आपण नारी शक्ती ॲप जर ओपन केल्यानंतर सर्वप्रथम आपण ओपन केल्यानंतर पूर्वीप्रमाणे आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा आहे. आपल्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP देखील आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि त्यानंतर तो व्हेरीफाय होईल. व्हेरीफाय झाल्यानंतर यापूर्वी आपण केलेले अर्ज दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण यापूर्वीचा भरलेले जे काय अर्ज असेल ते या ठिकाणी आपल्याला दिसणार आहेत. आपण त्यावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा या ठिकाणी आपल्याला यापूर्वी आपण भरलेला अर्ज काय करत आहे, दिसत आहे. त्यामध्ये आपण कोणकोणते डॉक्युमेंट भरलेले आहेत ते देखील दिसत आहेत. आणि आपल्याला काही दुरुस्ती करायची आहे का, नवीन काही माहिती ॲड करायची असेल तर वर दिसत पहा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन पेंडिंग आहे आपला फॉर्म, तर एडिटचं बटन देखील दिसत आहे आपल्याला. तर त्या ठिकाणी आपण एडिटवर क्लिक करायचं आहे आणि जे काय बा, पण एक लक्षात ठेवा, भरलेल्या अर्जामध्ये फक्त आपण एकदाच बदल करू शकतो, पुन्हा पुन्हा तो बदल करता येत नाही. म्हणजे जे काही आपल्याला दुरुस्ती करायची आहे ते आता आपण एकदाच करू शकणार आहोत. त्यानंतर ज्या मुद्द्यामध्ये आपल्याला दुरुस्ती करायची आहे ती माहितीवर आपण क्लिक करायचं आहे. समजा अर्जदाराचा तपशील असेल, त्याचं नाव असेल किंवा त्याचं यापूर्वीचं नाव असेल किंवा आपला जन्मदिनांक चुकला वाटतं तर जन्मतारीख देखील आपण या ठिकाणी ॲड करू शकतो किंवा एडिट करू शकतो, त्यामध्ये बदल करू शकतो आपण. त्याचबरोबर तालुका असेल, जिल्हा असेल, गाव असेल किंवा आपला पत्ता असेल, आपणाला ज्या काही मुद्द्यामध्ये दुरुस्ती करायची आहे त्या ठिकाणी आपण एडिट करू शकतो किंवा पुन्हा ही माहिती आपण भरू शकतो. त्याचबरोबर आपलं बँक डिटेलमध्ये जर काही चेंजेस झाले असतील, बँक नंबर काही बदललेला असेल तो देखील आपण या ठिकाणी काय करतो, ॲड करू शकतो. आपल्याला माहीत आहे या ठिकाणी नवीन अपडेशन आलेले आहे, कारण परराज्यातील महिला आहे का त्या ठिकाणी आपण नाही करायचं आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी काही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे, त्या ठिकाणी आपल्याला डिलीट पण करता येतात, ते डॉक्युमेंट आपण डिलीट देखील करू शकतो आणि नव्याने पुन्हा आपण या ठिकाणी डॉक्युमेंट अपडेट किंवा अपलोड देखील करू शकतो. म्हणजे जे काही तुम्हाला दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी दुरुस्ती करू शकता. समजा तुम्हाला नवीन डॉक्युमेंट एकदा पुन्हा न भरायचा आहे किंवा नवीन डॉक्युमेंट तुम्हाला आता प्राप्त झाला आहे आणि तो जर तुम्हाला अपलोड करायचा असेल तर यापूर्वी भरलेला जो काही डॉक्युमेंट असेल तो डिलीट करायचा आहे आणि नव्याने तुमच्यापाशी जो प्राप्त झालेला जो काही कागदपत्र असेल तो या ठिकाणी आपण आपल्या गॅलरीमधून अपलोड करू शकता. अशा प्रकारे आपण अर्जदाराचे हमीपत्र असेल ते देखील अपलोड करू शकतो पुन्हा.
किंवा आणखी जर आपला उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड यामध्ये काही बदल करायचा असेल तर ते देखील आपण पुन्हा ॲड करू शकतो. किंवा आता परराज्यातील महिला आहे तर तिच्या पतीचे आपल्याला काय चालणार आहेत, आता डॉक्युमेंट चालणार आहे, तर तिच्या पतीचे डॉक्युमेंट देखील आपण या ठिकाणी पुन्हा अपलोड करू शकतो. म्हणजे एकंदरीत यापूर्वी भरलेला जो काही अर्ज असेल त्यामध्ये काही राहून गेला असेल, काही चुका झाल्या असतील तर त्यामध्ये आपण पुन्हा दुरुस्त करू शकतो. पण एक लक्षात ठेवायचं आहे, आपण हा फॉर्म केवळ आणि केवळ एक वेळाच दुरुस्त करू शकतो, त्यामध्ये वारंवार बदल करता येणार. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र जे काय असेल ते स्वीकारायचे आहे. या ठिकाणी माहिती जतन करा म्हणून आपल्याला क्लिक करायचं आहे. आपलं काही राहून गेलं असेल तर पुन्हा ते आपल्याला ॲड करायचं आहे. माहिती अपडेट केल्यानंतर आपल्याला खाली आहे या ठिकाणी आपल्याला परत एकदा चेंज रद्द करा आहे किंवा बदल करायचा किंवा फॉर्म सबमिट करा. जर आपली माहिती संपूर्ण जर बरोबर असेल तर आपण काय करायचं आहे, या ठिकाणी ही माहिती काय करायची आहे, सबमिट करायची आहे. आपण काय करायचं, सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर पहा परत एकदा तुमच्या मोबाईलमध्ये एक OTP येणार आहे, तो OTP आपल्याला या ठिकाणी परत टाकून घ्यायचा आहे आणि आपण भरलेला फॉर्म या ठिकाणी आपल्याला पहा या ठिकाणी आपल्याला लोड होणार, आपण तिथलं आपलं जे काही फॉर्म आहे बदल केलेले आहेत ते, आणि या ठिकाणी आपण नवीन अपडेट केलेला फॉर्म आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. तर अशा प्रकारे आपण मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेसाठी नव्यानं फॉर्म भरू शकतो. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.